बातमीपत्राच्या सुरुवातीला सर्वात मोठी बातमी, प्रशांत कोरटकर प्रकरणावर युक्तिवाद सुरू झालाय. वकील असीम सरोदेंकडून बाजू मांडणं सुरू झालेलं आहे. प्रशांत कोरटकरनं मोबाईलद्वारे धमकी दिली अशी बाजू आता असीम सरोदे यांनी मांडली आहे. तर आरोपीला ज्यांनी सहकार्य केलं त्यांची चौकशी करा, पोलिसांनी सात दिवसांची कोठडी मागितली असल्याची माहिती देखील सध्या समोर येते. प्रशांत कोरटकरनं छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला, पोलिसांनी कोर्टात माहिती दिली आहे. पळून गेलेल्या वाहनाची चौकशी करायची आहे तसंच मालकाचीही चौकशी करायची आहे अशी बाजू पोलिसांनी मांडली आहे. कोरटकरला सात दिवसांची पोलीस कोठडी द्या असं असीम सरोदे म्हणाले. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अमर पाटील यांच्याकडून. अमर, आता प्रशांत कोरटकर प्रकरणी कोर्टामध्ये सुनावणी सुरू झालेली, युक्तिवाद केला जातोय, असीम सरोदेंचं नेमकं काय म्हणणं आहे?
दोन्ही बाजूने युक्तिवाद झाला आणि आता पोलिसांनी सात दिवसाची पोलीस कस्टडी मागितलेली आहे. आता न्यायमूर्तींनी थोड्या वेळातच निर्णय देतील असं सांगितलेलं आहे. अजून दोघांचे युक्तिवाद ऐकलेला आहे, परंतु आरोपीच्या वकिलांनी सांगितलेलं आहे की ह्या प्रक्रियेमध्ये अटक करण्याची गरज नसतानाही आरोपीला अटक केलेलं आहे, तरीही पोलिसांनी सात दिवसाची पोलीस कस्टडी मागितलेली आहे. थोड्या वेळातच त्याचा निर्णय येईल.
निश्चित अमर, मात्र या संदर्भात आता पोलिसांकडून सात दिवसांची पोलीस कोठडी मागण्यात आली आहे, या संदर्भातली अधिकची माहिती.
अंकिता, नाही, आता पोलिसांनी सात दिवसाची पोलीस कस्टडी मागितली, त्याचबरोबर न्यायमूर्तींनी सांगितले की थोडा वेळ थांबा आणि थोड्या वेळात निर्णय देतील.
निश्चित अमर, त्यामुळे एकंदरीतच आता या सुनावणीत पुढे नेमकं काय होतं, न्यायमूर्ती काय निकाल देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद अमर आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर प्रशांत कोरटकरनं मोबाईलद्वारे धमकी दिली असं आता असीम सरोदे यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर आरोपीला ज्यांनी सहकार्य केलं त्यांची चौकशी करा अशी मागणी देखील करण्यात आली आहे. तर पोलिसांनी आता या संपूर्ण प्रकरणी प्रशांत कोरटकरची सात दिवसांची पोलीस कोठडी मागितली आहे. न्यायमूर्तींनी काही वेळाचा अवधी घेतलेला आहे आणि काही वेळातच आता या संपूर्ण प्रकरणी न्यायमूर्ती आपलं म्हणणं मांडतील आणि याच संदर्भात आता या सुनावणीकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. प्रकरण गंभीर नाहीये, कोरटकरच्या वकिलांनी या संदर्भात युक्तिवाद केलेला आहे. तर कोर्टाकडून जामीन रद्द होताच चंद्रपूरच्या हॉटेलमधून तेलंगणात प्रशांत कोरटकरनं पळ काढला. चंद्रपूर पोलिसांकडून याबाबत कोल्हापूर पोलिसांना खबर देण्यात आली. चंद्रपूरच्या सिद्धार्थ प्रीमियर हॉटेलमध्ये कोरटकर काही काळ मुक्कामी होते. कोरटकर ज्या गाडीतून पळाला त्याबाबत पोलिसांना माहिती मिळाली. चंद्रपूर पोलिसांनी गाडीचा सीसीटीव्ही फुटेज कोल्हापूर पोलिसांना पुरवलं. चंद्रपूर तेलंगणा सीमेवर लक्कडकोट टोलनाक्यावरील सीसीटीव्हीतूनही सुगावा मिळाला. चंद्रपूरच्या हॉटेलमध्ये कोरटकर सट्टा व्यावसायिक धीरज चौधरीला भेटला. धीरज चौधरीच्या चौकशीतून कोरटकरबाबत महत्त्वाची माहिती हाती लागली. कोरटकरचा ठावठिकाणा लावण्यात पोलिसांना अखेर यश आलं.
तर प्रशांत कोरटकरच्या वकिलांचा सध्या युक्तिवाद सुरू असल्याची माहिती समोर येते. तर पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणासंदर्भात आता सात दिवसांची प्रशांत कोरटकरची पोलीस कोठडी मागितलेली आहे. काही वेळाचा अवधी आता न्यायमूर्तींनी घेतलेला आणि काही वेळातच आता प्रशांत कोरटकर प्रकरणी न्यायमूर्ती आपली म्हणणं, आपली टिप्पणी नोंदवतील आणि या संदर्भात आता काय सुनावणी होते हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र इंद्रजित सावंत धमकी प्रकरण आणि त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या अपमान प्रकरणी प्रशांत कोरटकरचा गेल्या महिनाभरापासून शोध सुरू होता. राज्यात या संदर्भात अनेक संतापाची लाट उसळल्याची पाहायला मिळाली होती. यातच आता प्रशांत कोरटकरला काल तेलंगणामधून अटक करण्यात आली आणि त्यात आज त्याला जुना राजवाडा कोल्हापूरमधील पोलीस स्थानकात आणला गेला आणि त्यानंतर कोल्हापुरातील शिवप्रेमी हे मोठ्या प्रमाणात आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं होतं. जुना राजवाडा पोलीस स्थानकाबाहेर शिवप्रेमींनी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी केली, आक्रमक होत या ठिकाणी ठिय्या मांडल्याचं पाहायला मिळालं. मात्र पोलिसांनी पोलीस स्थानकाच्या मागच्या दारानं अखेर प्रशांत कोरटकरला न्यायालयामध्ये हजर केलं. कोल्हापूरच्या जिल्हा सत्र न्यायालयात प्रशांत कोरटकरवरची सुनावणी ही पार पडते. तर याच सुनावणीमध्ये आता कोरटकरच्या प्रकरणी इंद्रजित सावंतांचे वकील असीम सरोदे, पोलीस, त्याचबरोबर प्रशांत कोरटकरचे वकील या तिघांकडून सध्या युक्तिवाद हा केला जातोय. तर ही दृश्य आपण सध्या पाहतोय. कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयाची वकील असीम सरोदे हे सध्या बाहेर येत असल्याचं पाहायला मिळतंय. यावेळी नेमकं ते काय बोलणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. तर इंद्रजित सावंत यांचे वकील असीम सरोदे हे आता अगदी थोड्याच वेळात माध्यमांशी संवाद साधतील.
येत येतो येतो, जेवढे शक्य आहे तेवढे येतो.
तुम्ही वरती उभं राहा.
येतो का? एवढं मेहनत करून आलो आपण. या हर्षल भाऊ, हर्षल भाऊ या. कुठे इंद्रजीत कुठे? इंद्रजीतला घ्या ना तुम्ही. असे थोडे तुम्ही असे व्हा थोडे. हां तुम्ही हां हां दे देसाई साहेब तुम्ही असले पाहिजे.
काय ते दिसतंय, मी मागे दिसतो.
जे क्रिमिनल प्रोसिजर कोडमध्ये पूर्वी कलम एकेचाळीस होतं, जे आता बी एन एस एसमध्ये पस्तीस झालेलं आहे, त्याच्यानुसार आरोपीला अटक करायची असेल तर त्याला नोटीस दिली पाहिजे. या मुद्द्यावर आरोपीचे वकील जास्त वेळ युक्तिवाद करत होते.
त्यांचं म्हणणं कायद्याच्या दृष्टिकोनातून इतर केसेससाठी बरोबर असू शकते, पण या केसेसमध्ये ते गैरलागू स्वरूपाचं आहे. कारण की जेव्हा अटक करण्यासारखा गुन्हा नसेल त्यावेळेस एकेचाळीसची नोटीस दिली पाहिजे आणि चौकशी केली पाहिजे असं सुप्रीम कोर्टाने अर्नेश कुमारच्या जजमेंटमध्ये सांगितलेलं आहे. परंतु जेव्हा पोलिसांनी आता नवीन बी एन एस एस कायद्यानुसार पोलिसांनी कारणं दिले पाहिजे की अटकेचे कारणं काय काय, तुम्हाला अटक का करतो आम्ही, याच्याबद्दलचे कारणं कोल्हापूर पोलिसांनी दिलेले आहेत आणि त्यामुळे त्यांना केलेली अटक कोणतीही बेकायदेशीर नाही. दुसरी गोष्ट, त्यांनी गुन्ह्याच्या तपासामध्ये एफ आय आर दाखल झाल्यापासून कोणतंही सहकार्य केलेलं नाही. त्यांच्या म्हणण्यानुसार म्हणजे आरोपींच्या म्हणण्यानुसार ते फरार नव्हते, ते सतत हजर होते, या कोर्टामध्ये हजर होते, त्या कोर्टामध्ये हजर होते. म्हणजे काय की वकिलांच्या मार्फत त्यांनी जे अर्ज केले होते याचा अर्थ आपण असा धरायचा की ते हजर होते. आणि दुसरा त्यांनी एक गोष्ट सांगितली की नागपूरच्या पोलीस स्टेशनला त्यांनी अर्ज दिलेला होता की माझ्या आवाजाचे नमुने कधी घ्यायचे आहे ते सांगा, मी यायला तयार आहे. आणि मग त्यांचं म्हणणं असं आहे की पोलिसांनी आम्हाला बोलवलंच नाही. आता अर्ज कोणी दिला, अर्ज केव्हा दिला आपल्याला काही माहिती नाही, त्याच्यामुळे मी त्याच्याबद्दल बोलू शकत नाही. परंतु जो आरोपी समोर उपस्थितच नाही, ज्याच्या पत्त्यावर तो नाही आणि तो कुठे आहे माहिती नाही, त्याला पोलिसांनी कुठे बोलवायला जायचं? म्हणजे तो स्वतः मिस्टर इंडियासारखा गायब झालेला असेल तर त्याला बोलवायचं कसं? आणि मग पोलिसांवरच परत आपण खापर फोडायचं की त्यांनी आम्हाला बोलवलंच नाही. आता सात दिवसाची पोलीस कोठडी मागितलेली आहे आणि माझं म्हणणं आहे की सात दिवसाची पोलीस कोठडीसुद्धा अपूर्ण आहे, पण प्राथमिक पातळीवर सात दिवसाची पोलीस कोठडी पूर्णच्या पूर्ण दिली पाहिजे. सगळ्या सात दिवसांची कोर्ट काय ऑर्डर करेल ते आपल्याला माहीत होईलच. कारण की आवाजाचे नमुने जे घ्यायचे आहे ते अत्यंत शास्त्रीय आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून घ्यायचे असतात. पाच जणांचे आवाजाचे नमुने घ्यायचे असतात. नंतर आपल्या आवाजामधून जे काही वेगवेगळे गोष्टी असतात त्याच्यामध्ये स्वर आणि व्यंजन हे महत्त्वाचे असतात आणि आवाज बदलला जाऊ शकतो, आवाज मुद्दामून वेगळा काढला जाऊ शकतो. त्यामुळे आरोपीचं वेगवेगळ्या वेळेस व्हर्जन घेणं आवश्यक आहे. त्यासाठी सुद्धा न्यायालयाने आज आदेश करणं आवश्यक आहे. जर त्यांनी ते आज आदेश केले नाही व्हॉइस सॅम्पल घेण्याचे, तर पोलिसांना व्हॉइस सॅम्पल घे घेण्यासाठी पुन्हा पुढच्या वेळेस अर्ज करावा लागेल, सेपरेट अर्ज करावा लागेल आणि त्याचे व्हॉइस सॅम्पल घेण्याची प्रक्रिया करावी लागेल.
अ, जे तक्रारदार आहेत त्यांनी ऑडिओ व्हिडिओ जी क्लिप आहे ती अ, जाणून बुजून व्हायरल केलेली आहे. त्यांचा हेतू तपासावा अशा पद्धतीचा युक्तिवाद देखील गेल्या सुनावणीवेळी केला, आता देखील तसाच युक्तिवाद केलेला आहे.
इंद्रजित सावंत यांना कोल्हापुरातलेच नाही तर महाराष्ट्रातले सगळेजण ओळखतात की ते अत्यंत संयमित पद्धतीने इतिहास सांगण्याचं काम करतात. इतिहास अभ्यासक खऱ्या अर्थाने कसे असतात हे इंद्रजित सावंत यांनी सातत्यपूर्ण त्यांच्या कामातून दाखवून दिलेलं आहे. आणि त्यामुळे त्यांनी मुद्दामून तो व्हिडिओ किंवा ऑडिओ काय असेल, ऑडिओ क्लिप ही व्हायरल करणं हे शक्य नाही. ते व्यथित झालेले होते की ज्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना, छत्रपती संभाजी महाराजांना काही बोललं जाते, त्यांच्या आईबद्दल म्हणजे जिजाऊंबद्दल त्यांच्या चारित्र्याबद्दल शंका घेणारे लोकंसुद्धा धडधडीतपणे ते बोलतात आणि त्यांना काहीच होत नाही. यामुळे ते व्यथित झाले आणि त्यांनी ती ऑडिओ क्लिप सकाळी व्हायरल केलेली आहे. कारण की इतका वेळ ते झोपू शकले नाही, ते सातत्याने विचार करत राहिले की आपण आता हे काय करायचं, कुठे जायचं, आणि त्यांनी ती ऑडिओ क्लिप जर व्हायरल केली असेल तर आज सोशल मीडिया हे एक लोकांचंसुद्धा माध्यम आहे, लोकांचं एक न्यायालय आहे, तिथे माहिती झालं पाहिजे. जे चेहरे वाईट आहेत, जे चेहरे अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गैरवापर करतायत त्यांचे चेहरे समोर आले पाहिजे. असं जर वा त्यांना वाटलं असेल तर त्याच्यामध्ये कोणतेही गुन्हेगारी कृत्य नाही. अशा प्रकारे व्हायरल केल्यामुळे त्यांनी गुन्हा केला असं मुळीच होत नाही. त्यांनी आरोपींच्या वकिलांनी हे सांगण्याचा प्रयत्न केला की ऑफेन्स यांच्यावर रजिस्टर व्हायला पाहिजे होता, पण जर मुळात ते बोललेच नसते तर यांचं व्यथित होणं राहिलं नसतं, त्यांनी ऑडिओ क्लिप व्हायरल करण्याचा काही प्रश्न राहिला नसता. त्याच्यामुळे आपण काही बोलायचं आणि मग दुसऱ्यावर जबाबदारी टाकायची की तुम्ही असं करायचं नाही, हे अत्यंत चुकीची भूमिकाही आहे असं मला वाटतं.
सर, पंचवीस फेब्रुवारीचा गुन्हा दाखल आहे, आज पंचवीस मार्च आहे, एक महिना कोरटकर कुठे होते असा देखील युक्तिवाद तुमच्या बाजूने करण्यात आला. याबाबत एक महिन्याचं प्रोसिडिंग्स काय असू शकतात कोरटकरांच्या बाबत?
जसं आता त्याचे एक सहकारी कोणीतरी सापडलेले आहेत, परीक्षित का काही नाव आहे त्यांचं, आणि याच्या व्यतिरिक्त पण इतर लोकांनी त्यांना मदत केली असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे कोणाकोणाला त्यांनी मदत केली, ते कुठे कुठे जेवले, इनफॅक्ट माझं तर म्हणणं आहे काय काय जेवले, या सगळ्या गोष्टींची सुद्धा माहिती घेणं आवश्यक आहे. कारण की संपूर्ण महाराष्ट्र भावनिकदृष्ट्या व्यथित झालेले असताना हे मात्र तिथे मजा करत फिरत होते सगळीकडे आणि अक्षरशः चंद्रपूरच्या पोलीस मुख्यालयासमोर राहिले असं म्हणतात. त्यामुळे चंद्रपूरच्या पोलीस मुख्यालयाच्या समोर जर यांनी वास्तव्य केलं असेल तर चंद्रपूरच्या पोलीस मुख्यालयातल्या किंवा चंद्रपूर पोलीस स्टेशनमधल्या त्या संबंधित पोलीस स्टेशनमधल्या सी सी टी व्हीचं फुटेजसुद्धा कोल्हापूर पोलिसांनी मागितलं पाहिजे की त्याची रेंज किती आहे, त्या सी सी टी व्ही फुटेजची त्याच्यामध्ये हे दिसतात का, हे सुद्धा बघितलं पाहिजे. कारण की इतक्या जवळ पोलिसांच्या राहूनही आपण फरार आहे आणि आपण कोणत्याही प्रकारची काळजी करण्याचं कारण नाही, कारण की आपल्या मागे कोणीतरी सत्ताधीश आहे अशी भूमिका असेल तर ते चुकीचं आहे. मुळात मी सुरुवातीपासून हे सांगतोय की यांची लढाई माझी लढाई किंवा आम्ही सगळेजण जे लढतो आहे, कोणाची लढाई प्रशांत कोरटकर या व्यक्तीविरुद्ध नाही आहे, ही प्रवृत्तीच चुकीची आहे की जी काही बोलेल, कसंही बेताल वक्तव्य करेल, कोणाचाही अपमान करेल आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गैरवापर करेल, हे महाराष्ट्रात चालणार नाही. हे सांगणाऱ्यांची संख्या वाढवण्यासाठीची ही मोहीम आहे.
गेल्या एक महिन्यापासून
पोलिसांनी सांगितलं की काल त्यांच्या गाडीसहित त्यांचं फुटेज मिळालेलं आहे. ती गाडी कोणाची होती काय हे आपण.
गाडी कोणाची होती मला माहीत नाही. आता ते त्यांनी तर त्या साडेसहा कोटीच्या वगैरे सगळ्या गाड्या वापरण्याचा पण रेकॉर्ड केलेला आहे. एक पत्रकार म्हणून तुम्हाला त्याचं आश्चर्य वाटत असेल, पण असे सुद्धा काही पत्रकार महाराष्ट्रात तयार होत आहेत. त्या सगळ्या गाड्यांची माहिती घेतली पाहिजे की त्यांच्याकडून त्या कशा आल्या, कुठून आणल्या, याबद्दलची माहितीसुद्धा पोलीस घेतील. कारण की तपासाच्या भागामध्ये आता सगळंच येणार, कारण की त्यांनी ज्या ज्या माध्यमांचा लपून बसण्यासाठी, पळून जाण्यासाठी उपयोग केला त्या सगळ्यांची माहिती घेतली पाहिजे.
एक महिना एक महिना लपून गेला.
सर, प्रायमा फेसी मोबाईल डेटामध्ये काही टॅम्परिंग झालं असं वाटतंय का?
सर्वात पहिले उच्च न्यायालयामध्ये जेव्हा इंटरिम जामीनसाठीचा अर्ज सुनावणीसाठी आला होता मागच्या वेळेस, तेव्हाच सरकारी वकिलांतर्फे सांगण्यात आलं होतं, आम्ही हे म्हटलेलं नव्हतं, आम्हाला माहिती नव्हतं, सरकारी वकिलांतर्फे सांगण्यात आलं होतं की मोबाईलमधला डेटा त्यांनी त्याला काय म्हणतो, मोबाईल आपण हे केलेलं आहे, फॉर्मॅट केलेला आहे. आता मी जेव्हा माहिती घेतली तेव्हा फॉर्मॅट करणे, डिलीट करणे, इरेज करणे याच्यामध्ये खूप मोठा फरक असतो. त्यामुळे फॉर्मॅट केलेला डेटा बरेचदा मिळूसुद्धा शकत नाही. आता आरोपींचं म्हणणं असं आहे कोर्टामध्ये की त्यांच्या मोबाईलवरून यांना फोन आलेला आहे हे सिद्ध झालेलं आहे जवळपास, त्यामुळे बाकीचा डेटा कशाला पाहिजे, कशा त्याची काय गरज आहे? त्याची गरज आहे कारण की मोबाईल हे जर माध्यम असेल धमकी देण्याचं तर याच्यापूर्वी तुम्ही कोणाकोणाला काय काय पाठवलं, यांच्याशी संवाद झाल्यानंतर तुम्ही कोणाकोणाला काय पाठवलं, कोणाला काय कळवलं, हे सुद्धा कळणं आवश्यक आहे. कारण की याचा अर्थ तुमच्यासोबत अशा गुन्ह्यांमध्ये सहभागी असलेले लोक कोण आहे याची माहिती नक्कीच पोलिसांसमोर आली पाहिजे.
गेल्या सुनावणीच्या वेळी आपण एक मुद्दा मांडला होता की कोरटकरचे जे फोटो आहेत ते कोल्हापुरातील देखील पोलीस अधिकाऱ्यांसोबतचे आहेत, त्यामुळे कदाचित का उशीर लागत असेल. आता त्या कोरटकरला पकडलेला आहे, आपण आपल्या भूमिकेवरती ठाम आहात का?
मी ठामच आहे की काही वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी त्याचं बोलणं होत होतं. नागपूरपासून कोल्हापूरपर्यंत कोण पोलीस अधिकारी आम्ही कोणाचं नाव घेऊ इच्छित नाही, परंतु मी इथले एस पी महेंद्र पंडित, त्यानंतर इन्व्हेस्टिगेशन सुरुवातीपासून करणारे झाडे साहेब जे पी आय आहेत, त्या सगळ्यांचं खरोखर अभिनंदन करतो आणि हे सांगू इच्छितो की महाराष्ट्रातल्या पोलीस दलामध्ये अनेक चांगले पोलीस आहेत. राजकीय लोकांनी जर त्यांच्यावरचा दबाव काढून घेतला तर ते एका दिवसात सगळी चौकशी करून महाराष्ट्रासमोर मांडू शकतात. त्यांच्यावर राजकीय दबाव असल्यामुळे पोलिसांचा गैरवापर याच्यामध्ये काही जणांचा झालेला आहे, हे वास्तव आपण नाकारून चालणार नाही.
ते तेलंगणामधून त्याला कोरटकरला अटक करण्यात आली आहे. Congress ने त्याला आश्रय दिला असा आरोप भाजपच्या कडून करण्यात आला.
नाही, कसं आहे, जेव्हा महात्मा गांधींना मारलं तेव्हा गोडसेंनी काजळ लावलं डोळ्याला आणि ताईत घातला गळ्यामध्ये की तो मुसलमान आहे असं पकडल्यावर वाटलं पाहिजे. त्यामुळे मग आता Congress च्या लोकांनी आश्रय दिला असं म्हणणंसुद्धा त्याच प्रकारचा एक भ्रम निर्माण करण्याचा प्रकार आहे की आरोप कोणीतरी कोणावर तरी असेल, आरोपी कोणीतरी असेल आणि मग तो दाखवायचा प्रयत्न दुसराच कोणातरी करायचा, हे डायव्हर्शन आहे सगळं. Congress चे कोणी लोकांनी असं केलं असेल असं माहीत नाही मला, पण त्यांनी केलं असेल कोणी तर त्या थातूर मातूर नेत्यांनासुद्धा अटक झाली पाहिजे.
अच्छा, नाही कशा बोलले की साहेब, ठीक
हां, थोडं थोडं बोला. या
बोला, काय विषय?
सर, प्रमुख मुद्दा तोच उपस्थित होतोय की पंचवीस तारखेला जर गुन्हा दाखल होतो आणि एक महिन्यानंतर आरोपी पोलिसांना सापडतोय, कुठेतरी सिस्टीममध्ये पूर्ण दोष असेल असं वाटत नाही का? कारण की एक महिना नागपूर असेल आणि थेट कोल्हापूरमध्ये दाखल झालेला गुन्ह्यातला आरोपी तेलंगणात सापडतोय. सिस्टीम फेल्युअर आहे का काय जाणून बुजून केलं जातं?
अ, हे एका उन्मादातून त्यानं फोन केलेला होता, आता हे सिद्ध झालंय. आणि अ, त्या व्यक्तीला वाचवणारी कुठली तरी यंत्रणा आहे म्हणूनच एक महिना झाला तो सापडत नाही आणि एक महिन्यानंतर तो सापडतो. ती पूर्ण त्याला कुठ कोणी तर सपोर्ट करत असल्याशिवाय होणार नाही. ती कुठली यंत्रणा आहे ती पोलीस दलानं शोधून काढावी.
आरोपीचे वकील म्हणतात की सगळी मीडिया ट्रायल आहे आणि मीडियाच्या ह्याच्यातूनच सगळं युक्तिवाद त्यांच्या बाजूने करण्यात आला आणि एक्केचाळीसची नोटीस सुद्धा त्यांना देण्यात आली नाही. कसं बघताय तुम्ही याला?
मला कायदेशीर समजत नाही, पण मीडिया ट्रायल असायचा संबंध नाही. फेसबुकला पोस्ट करणं, मी स्वतःहून फोन करायला त्याला सांगायला गेलेलो नव्हतो की मला फोन कर आणि असं असं घाणेरडं विषारी वक्तव्य कर. मला बारा वाजता फोन आल्यानंतर सरांनी सांगितल्याबद्दल तीन साडेतीन पर्यंत मला झोपच आली नाही, कारण महाराष्ट्रामध्ये जिजाऊंच्या बद्दल, शिवरायांच्या बद्दल, शंभूराजांच्या बद्दल असं वक्तव्य करणारी माणसं आहेत, जिवंत आहेत, हेच मला पटत नव्हतं. आणि म्हणून मी ते समाजासमोर ही जी काही घाण आहे ही लपवून ठेवली तर जास्त दुर्गंधी येणार, म्हणून मी समाजासमोर आणले. आणि माझा तो अधिकार आहे. मी माझ्या फेसबुकवर मी काही जे लोकांना हार्म होणार नाही, समाजाच्या भावना दुखवणार नाहीत, या सगळ्या गोष्टी मी लिहू शकतो, मांडू शकतो आणि बोलू शकतो.
एका बाजूला तुम्ही म्हणताय सर, तुम्ही पहिल्या दिवसापासून हा गुन्हा दाखल झाला, त्याच्यानंतर सत्ताधारी असतील, विरोधक असतील, यांच्याकडनं या संपूर्ण प्रकरणाचं भांडवल केलं गेलं असं वाटत नाही?
मला भांडवल उलट झालेलं नाही आहे. महाराष्ट्राच्या आराध्य दैवतांच्या बद्दल असलं घाणेरडं बोलल्यानंतर काय व्हायला पाहिजे होतं, पण तेवढं झालेलं नाही आहे. उलट सगळ्यांनी संयमानं घेतलंय. माझी सुद्धा ती भावना आहे की या अशा गोष्टींमुळं एक उद्रेक होऊ नये, सगळ्यांनी संयमानं घेतलं पाहिजे, माझी भावना आहे. आणि मला वाटत नाही की त्याच्यात कुणी राजकारण केलं आणि कुणी फायदा घेतला असं काही दिसत नाही कुठं.
खरं तर सावंतसाहेब, एकूण पाहिलं तर आज शिवभक्त मोठ्या प्रमाणावरती आक्रमक झाल्याचं पोलीस स्टेशन समोर पाहायला मिळालं. अगदी चिल्लर देखील त्या ठिकाणी फेकली गेली, चप्पल देखील कोल्हापुरी दाखवले गेले. हे सगळं पाहता कुठेतरी पोलिसांनी या संशयिताला मागच्या दरवाजातून बाहेर काढलं. कसं पाहता एकूणच या प्रवृत्तीकडे?
महाराष्ट्रामधलं शिवप्रेमी जे आहेत, शिवाजी महाराजांचे, शाहू महाराजांचे, बाबासाहेब आंबेडकरांचे, महात्मा फुलेंचे जे अनुयायी आहेत, विचारांचे अनुयायी आहेत, सच्चे अनुयायी आहेत, ते सगळे व्यथित झालेले आहेत की असली घाण महाराष्ट्रात असूच कसे शकते. आणि त्याच्यामुळं काहीतरी लहान सहान घटना घडल्या असतील, तो एक वेगळा रोष व्यक्त करण्याची पद्धत थोडीशी झाली असेल. पण मी परत पुन्हा महाराष्ट्रातल्या सगळ्या शिवाजी महाराजांच्या अनुयायांना असं आव्हान आपल्या माध्यमातून करतो की त्यांनी कुठलंही कायदा हातात न घेता संवेदनशीलता दाखवून संविधानिक मार्गाने याच्यावर आंदोलन करावी.
एक यंत्रणा त्याला मदत करते असं तुम्ही आरोप केला, काय सांगाल?
ती यंत्रणा कोण आहे ते शोधायला लागेल ना, नाहीतर एक एक महिनाभर हा चिल्लर माणूस, मुख्यमंत्री महोदय म्हटले की चिल्लर माणूस आहे तो, तो फरारी कसा होऊ शकतो? एक महिनाभर पोलिसांना सापडत नाही म्हणजे त्याच्या पाठीमागे कुठली तर यंत्रणा आहे म्हणूनच सापडलेलं नाही. Sir thank you.
चला.
हो, आता नाही.
तर यावेळी इतिहास संशोधक इंद्रजित सावंत त्याचबरोबर त्यांचे वकील असीम सरोदे बोलत होते. उन्मादातून फोन केला हे सिद्ध झालंय असं इंद्रजित सावंत यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर महाराजांचा जिजाऊंचा असा अपमान सहन करण्यापलीकडे असल्याची प्रतिक्रिया यावेळी इंद्रजित सावंत यांनी दिली. कोरटकरला वाचवण्याचा प्रयत्न होत होता असं देखील इंद्रजित सावंत यांनी म्हटलंय. त्याचबरोबर असीम सरोदे यांनी देखील या संपूर्ण प्रकरणावरती आता प्रतिक्रिया दिली आहे. या संपूर्ण प्रकरणासंदर्भात काय सुनावणी झाली याची माहिती देखील त्यांनी दिली आहे. त्याचबरोबर अशा व्यक्तींना महाराष्ट्रात अभय देणं हे चुकीचं असल्याचं देखील असीम सरोदे म्हणाले. कोरटकरचं जिजाऊंबाबतचं वक्तव्य अतिशय चुकीचं होतं. कोरटकर प्रकरणात माहिती लपवली जाते असं देखील असीम सरोदे म्हणाले. त्याचबरोबर भाजप नेत्यांकडून कोरटकरला Congress च्या नेत्यांनी अभय दिल्याचा आरोप करण्यात आला होता. या संपूर्ण प्रकरणासंदर्भात देखील असीम सरोदे यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. जर तसं असेल तर त्या Congress च्या नेत्यावरती कारवाई झाली पाहिजे अशी प्रतिक्रिया यावेळी इंद्रजित सावंत यांचे वकील असीम सरोदे यांनी दिली आहे. त्यामुळे ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी आता या संपूर्ण प्रकरणासंदर्भात युक्तिवाद केलेला आहे आणि या संदर्भातली संपूर्ण माहिती असीम सरोदे यांनी माध्यमांशी संवाद साधताना दिली आहे. प्रशांत कोरटकरची अटक ही बेकायदेशीर असल्याचा युक्तिवाद कोरटकरच्या वकिलांनी केला होता. मात्र असीम सरोदे यांनी आता स्पष्टीकरण दिलंय. कोरटकरला करण्यात आलेली अटक ही कुठल्याही प्रकारे गैर नव्हती. आरोपीच्या आवाजाचे व्हर्जन्स घेणं अतिशय गरजेचं आहे. आता या व्हॉइस इन्क्वायरी संदर्भात कोर्ट नेमकं काय निर्णय देतं हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरेल. जर आज कोर्टानं व्हॉइस कॅप्चरिंग जर निर्णय दिला नाही तर पुन्हा एकदा पुढच्या सुनावणीवेळी पोलिसांना पुन्हा एकदा अर्ज करावा लागेल अशी देखील माहिती यावेळी वकील असीम सरोदे यांनी दिलेली आहे. त्यामुळे प्रशांत कोरटकर प्रकरणासंदर्भात सुनावणी संपलेली आहे. असीम सरोदे यांनी आपली बाजू मांडलेली आहे. त्याचबरोबर पोलिसांनी देखील या संपूर्ण प्रकरणासंदर्भात आपली बाजू मांडलेली आहे. आता या संपूर्ण प्रकरणात न्यायालय नेमका काय निर्णय देतं हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि जिजाऊंबद्दल केलेल्या आक्षेपार्ह विधानाप्रकरणी प्रशांत कोरटकर याच्यावरती आता कारवाई पार पडलेली आहे. त्यांना कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. यावेळी इंद्रजित सावंत यांच्याकडून वकील असीम सरोदे, त्याचबरोबर पोलीस आणि प्रशांत कोरटकर यांच्या वकिलाकडून आता युक्तिवाद हा करण्यात आला आणि त्यानंतर इंद्रजित सावंत आणि वकील असीम सरोदे यांनी सुनावणीनंतर आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यामुळे युक्तिवाद संपलेला आहे. आता सगळ्यांचा नजरा लागलेला आहे त्या म्हणजे कोर्टाच्या निर्णयाकडे. कोर्ट नेमकं काय निर्णय देतं हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरेल. प्रशांत कोरटकरचे व्हॉइस सॅम्पल घेण्याची मागणी वकील असीम सरोदे यांच्याकडून करण्यात आलेली आहे.